महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची आराधना केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. हिंदू धर्मात भगवान शंकराच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा मोठा महिमा असून या महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. रायगड जिल्ह्यासह पेण तालुक्यात महाशिवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. पेण तालुक्यातील पाटणेश्वर येथील श्री क्षेत्र पाटणेश्वर मंदिरात महाशिवरात्रीच्या उत्सवानिमित्ताने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. रायगड जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागांमधून भाविकांनी श्री क्षेत्र पाटणेश्वर मंदिरात दर्शन करण्यासाठी मध्यरात्रीपासूनच मोठी गर्दी केली. सालाबादप्रमाणे दुपारी बाराच्या सुमारास पाटणोली गावातून भोलेबाबाची पालखी काढण्यात आली. टाल मृदुंगाच्या गजरात दोनच्या सुमारास पालखी मंदिराच्या आवारात आणण्यात आली. या पालखी सोहळ्यासाठी पाटणोली गावातील तरुण वर्ग जरी कामानिमित्त बाहेर असले तरी ते पालखीसाठी आवर्जून हजर राहिले. पालखीचा आनंद द्विगुणित केला. यावर्षी मोठ्या उत्साहात तरुण वर्गाने हरिपाठाच्या तालावर ताल धरत, नाचत, फुगड्या खेळत पालखी सोहळ्यात रंग भरला. तर या यात्रेमध्ये खाद्यपदार्थांसह खेळणी, शोभेच्या वस्तू, सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तूंची मोठ्या प्रमाणात दुकाने होती. तर लहान मुलांसाठी पाळण्यांसह करमणुकीची अनेक दुकाने लागलेली पाहायला मिळाली. दुपारच्या सत्रात उन्हाची पर्वा न करता भाविकांनी गर्दीचा उच्चांक गाठला. मात्र या गर्दीची गैरसोय होऊ नये म्हणून पुजारी पाटील कुटुंबास पाटणेश्वर ग्रामस्थांनी अपार मेहनत घेतली.